नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. उद्यापासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि उद्याच आलेला आहे श्रावण महिन्यातील पहिला श्रावणी सोमवार. भगवान शिवशंकरांची, भोलेनाथाची मनोभावे पूजा केल्यास आपल्याला आयुष्यात भरभराट येते आणि समस्या दूर होतात. त्याचप्रमाणे महादेवाची पूजा करताना काही नियमांचं पालन सुद्धा आपल्याला करायचं आहे आणि खास करून उद्या पहिल्या श्रावणी सोमवारी हे काही नियम पाळायचे आहेत. त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहावी यासाठी चिमूटभर तांदूळाचा उपाय सुद्धा आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. आणि उद्याच्या दिवशी शिवामुठ जी आहे पहिली ती तांदूळाची आहे. शिवामुठ जी असते ती आपल्याला ओली करून आणि मुठीने व्हायची असते, पण हा जो आहे तो आपल्याला चिमूटभर तांदूळ, अखंड तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्याचा उपाय करायचा आहे. सर्वात पहिलं उद्याचा पहिला श्रावणी सोमवार आहे तर भक्तिभावाने आपल्याला व्रत जे आहे ते करायचं आहे. सोमवारचं व्रत कसं करायचं, काय खायचं काय खायचं नाही, उपवास सोडताना काय खाऊन सोडायचं याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने श्रावणी सोमवारचा उपवास आपण करू शकतो. उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य झालं तर आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं अगदी अर्धा चमचा किंवा दोन थेंब दूध टाकायचं आहे आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. दरवाजा स्वच्छ करायचा आहे, घर झाडून पुसून घ्यायचं आहे आणि देवघर सुद्धा स्वच्छ करून घ्यायचं आहे. महादेवाच्या पूजेसाठी बेलाचं पान, धोत्र्याचं पांढरं फूल, दूध, दही, मध, साखर म्हणजे पंचामृत किंवा फक्त दूध, पाणी, बेलाचं पान आणि भेटलं तर धोत्र्याचं फूल आणि विभूती जी असते, पांढरं विभूती जी असते ते आवर्जून घ्यायचं आहे. उद्याच्या दिवशी तामसिक भोजन जे आहे ते टाळायचं आहे. तसा तर श्रावण महिना आहे, जवळजवळ नव्वद टक्के नव्याण्णव टक्के लोक श्रावण पाळतात, नॉनव्हेज वगैरे कोणी खात नाही. पण उद्याच्या दिवशी उपवास वगैरे सोडताना किंवा तुमच्या घरामध्ये उपवास नसेल तरी सुद्धा कांदा लसूण खाणं जे आहे ते टाळायचं नाहीये. उद्याच्या दिवशी कोणाचा अपमान करायचा नाही, कोणाचे पैसे वगैरे लुबाडायचे वगैरे काही नाहीत. भले तुम्ही उपवास नाही केला, तुम्हाला पूजा करणं जरी शक्य झाली नाही तरी ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून पाळा. आणि पांढरं गोकर्णीचं फूल जे आहे ते जर महादेवाला अर्पण केलं, तुम्हाला जर ते मिळालं तर हे खूप शुभ मानलं जातं. आणि उद्याच्या दिवशी आवर्जून शिवलीलामृतातील अकरावा अध्याय जो आहे त्याचं पठण करायचं आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही संपूर्ण शिवलीलामृताचं एक दिवसीय पारायण करू शकता, पण ते बऱ्याच वेळेला शक्य होत नाही. म्हणून शिवलीलामृतातील अकरावा अध्याय जो आहे, ज्याला रुद्राध्याय म्हटलं जातं, त्या तो अध्याय जो आहे तो संध्याकाळी प्रदोषकाळी जर तुम्हाला म्हणणं शक्य झाला, वाचणं शक्य झाला तो आवर्जून वाचा. आणि ते जर शक्य नसेल किंवा तुमच्याकडे अकराव्या अध्यायाचं पुस्तक नसेल तर तुम्ही सकाळी रुद्राभिषेक केला किंवा संध्याकाळी प्रदोषकाळी रुद्राभिषेक केला तरी सुद्धा चालेल. महादेवाच्या पूजेदरम्यान लाल किंवा केतकीची फुलं जी आहेत ती महादेवाला अर्पण केली जात नाहीत. महादेवाची पूजा करताना शिवलिंगाला हळद कुंकू जे आहे ते अर्पण केलं जात नाही. महादेवाला भस्म अर्पण करायचा, भस्म लावायचा, हळद कुंकू लावायचं नाही. आणि जी आपण वस्त्रमाळ अर्पण करतो ना ती रंगवायची नसते, साधी फक्त वस्त्रमाळ म्हणजे ज्याला कापसाची माळ म्हटलं जातं ती बनवायची आणि फक्त तीच अर्पण करायची आहे. आपण इतर देवी देवतांना नैवेद्य दाखवताना त्या नैवेद्यावर तुळशीपत्र ठेवतो, पण महादेवाच्या पूजेत किंवा संपूर्ण जो शिवपरिवार आहे यांच्या पूजेमध्ये तुळशीपत्राचा वापर केला जात नाही. त्यामुळे नैवेद्य दाखवताना तुळशीपत्र ठेवायचं नाही, कारण ही चूक बऱ्याच वेळेला आपल्याकडून होते, कारण आपण नैवेद्य म्हटलं की त्यावर तुळशीपत्र ठेवतो, त्याच्यामुळे उद्या खास करून ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. आणि उद्याच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी तांदूळाचा आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. त्यापूर्वी मी तुम्हाला मंत्र सांगते, हा मंत्र तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा तुम्ही गुगलवर टाका कमलात्मक मंत्र म्हणून, तुम्हाला गुगलवर सुद्धा मिळून जाईल. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. परत एक वेळा सांगते, ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः. हा कमलात्मक मंत्र जो आहे तो आता अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण जो उपाय करणार आहोत तर त्यासाठी म्हणायचा आहे. आता हा लक्ष्मी प्राप्तीचा जो आपण उपाय करणार आहोत, तुम्ही सकाळी जर शिवपूजा केली असेल तर सगळी पूजा झाल्यानंतर वगैरे अगदी आपली आरती वगैरे सगळं करून झालं, शिवामूठ वगैरे सगळी वाहून झाली, त्याच्यानंतर लास्टला हा उपाय करायचा आणि त्याच्यानंतर आसन सोडायचं. आणि सकाळी तुम्ही आपली शिवपूजा करून घेतली, रुद्राभिषेक वगैरे जे काही आहे ते केलं, तर तुम्हाला सकाळी जर नसेल करायचा तर संध्याकाळी प्रदोष काळी आपण हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. संध्याकाळी देवासमोर दिवा वगैरे लावला, त्यानंतर ही पूजा मांडणी आपण महादेवाची पूजा वगैरे जी केलेली आहे त्यावरच आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. चिमूटभर अखंड ज्या अक्षदा असतात न रंगवलेल्या, विना रंगवलेल्या, कारण इतर देवी देवतांना आपण रंगवलेल्या ज्या अक्षदा आहेत त्या अर्पण करतो, पण महा महादेवाच्या पूजेमध्ये पांढरे जे तांदूळ असतात जशास तसे तेच घ्यायचे असतात, पण ते अखंड असावेत. आप चिमूट दोन चिमूटमध्ये जे आपल्याला तीन बोटामध्ये तर्जनी, मधलं बोट आणि अंगठा याच्यामध्ये जेवढे तांदूळ येतील तेवढे तांदूळ घ्यायचे आहेत. आणि हे तांदूळ आपल्या उजव्या हातामध्ये धरून देवासमोर दिवा अगरबत्ती वगैरे लावल्यानंतर मी जो कमलात्मक मंत्र तुम्हाला मगाशी सांगितला हा मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. आणि तुमचा उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो चांगला चालावा, व्यवसायाच्या भरभराटीसाठी प्रार्थना करायची. किंवा आपले मिस्टर, मुलं किंवा तुम्ही स्वतः जॉब करत असाल तर आपण जो जॉब करतो त्याच्यामध्ये आपली प्रगती व्हावी, प्रमोशन असेल किंवा तुम्ही नवीन जॉब शोधताय आहे त्याच्यापेक्षा चांगला जॉब मिळावा, आपली आर्थिक प्रगती व्हावी, माता लक्ष्मीची कृपा आपल्या कुटुंबावर आपल्या घरावर व्हावी अशी प्रार्थना करायची. आणि त्यानंतर हे चिमूटभर जे तांदूळ आहेत ते शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. या पद्धतीने पहिल्या सोमवारी तांदूळाचा उपाय जो आहे तो आपल्याला अशा प्रकारे करायचा आहे, कमलात्मक मंत्र अकरा वेळा म्हणून. श्री स्वामी समर्थ.